Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, आपण घरच्या घरी श्रीखंड तयार करणार आहोत. त्यासाठी फ्रेश दही आपण तयार केलेलं होतं आणि अशी ही आपण पोटली तयार करून घेतली होती. पाच सात घंटे असं ठेवलेलं आहे. आता आपण याच्यामधलं हे दही काढून घेऊ. पाच सात घंटे जर असं ठेवलं तर पूर्ण याच्यामधले पाण्याचा अंश जेवढा आहे तेवढा सर्व निघून जातो. शक्यतो श्रीखंड तयार करताना मस्तपैकी घरी दही इरजण लावायचं आणि श्रीखंड तयार करायचं, खूप छान लागतं खायला. पहा किती मस्त फ्रेश दही आहे. आता आपण हे काढून घेऊ. पहा असा किती मस्त गोळा तयार झालेला आहे हा दह्याचा. आपण साखर घेतलेली आहे, विलायचीची चार बोंड घेतलेले आहेत आपण. मस्तपैकी हे पहा, आपण साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. हे विलायचीचे जे आपले चार बोंड घेतलेले आहेत ते मस्तपैकी आपण असं काढून घेऊ. आणि हे जे साखर आपण मिक्सरमधून दळणार आहोत याच्यामध्येच आपण हे सोललेले वि विलायचीच्या आपण चार बोंड टाकून घेऊ. श्रीखंड बाहेरून आणण्याऐवजी तुम्ही घरच्या घरी श्रीखंड तयार करा. हे पहा, मस्तपैकी आपण हे विलायचीचे चार बोंड पण सोलून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर घेतलेली आहे. हे विलायचीच्या बोंड त्याच्यात टाकून घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरला दळून घेऊत.
हे पहा, साखर एकदम प्लेन बारीक दळून घेतलेली आहे. पहा किती मस्त एकदम बारीक आहे. विलायची त्याच्यामध्ये आपण सोबत दळलेली असल्यानं वास खूप छान येत आहे विलायचीच्या. हे साखर आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. पहा किती मस्त आपलं श्रीखंडाचं मिश्रण तयार झालेलं आहे. गोड हे तुमच्या आवडीनुसार जास्त कमी करू शकता, तुम्हाला जशा पद्धतीचं गोड आवडतं तशा. मस्त असं फेटून घ्यायचं, काहीच जास्त वेळ लागत नाही श्रीखंड तयार कराय. फक्त दही आंबट घेऊ नका, चांगलं फ्रेश दही घ्या. दही जर तुम्ही आंबट घेचाल तर आपलं श्रीखंड आंबट तयार होईल. त्याच्यासाठी आपण होता होईल तेवढं चांगलं फ्रेश कमी आंबटपणाचं दही घ्या. समजा आपल्या घरी जर अचानक पाहुणे वगैरे कोणी येत असतील त्या टाईमला विकत श्रीखंड आणण्याऐवजी घरच्या घरी असं खूप चटकन तयार होतं. मी पाच सात घंटे हे दही अशी पोटली बांधून ठेवून दिलेली होती. तुम्ही दोन घंटेसुद्धा ठेवू शकता किंवा एक घंटा. एका घंट्यातसुद्धा पाणी सगळं निसरून जातं, त्याच्यामधलं पाणी काय राहत नाही. हा किती मस्त आपले हे एकदम क्रीमी क्रीमी स्टेक्चर आलेला आहे. किती क्रीमी आलेला आहे पहा. क्रीम खूप छान तयार झालेली आहे, फ्रेश दही आहे. आणि हे इरजण घालताना मलईसोबत घातलेला असल्यानं खूपच श्रीखंड खायला खूप छान लागतो चवीला. शक्यतो मलईसोबतच तुम्ही दूध इरजण घाला, कारण श्रीखंडाला चव खूप छान येते मलईसोबत दूध इरजण घातलं तर.
हे पहा मस्तपैकी आपलं हे श्रीखंड हे पहा मस्तपैकी आपलं हे श्रीखंड तयार झालेलं आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट, बदाम, काजू, पिस्ता बारीक कट करून टाकू शकता. मी याच्यामध्ये काहीच टाकणार नाही, त्याच्यासाठी मी असं प्लेनच ठेवलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. Rani Dahiphale recipe या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. यूट्यूब फॅमिली, असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील Rani Dahiphale recipe या चॅनलवर. व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. कुठून पाहता कुठून नाही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला.